सर्वसामान्य लोकांना एक प्रकारचा धक्का बसला आहे. बीड जिल्हा याचा एक महाराष्ट्रात लौकिक आहे. हा जिल्हा मी अनेक वर्षांपासून या ना त्या निमित्तानं जिल्ह्याशी संबंधित आहे. वारकरी संप्रदाय हे या जिल्ह्याचं वैशिष्ट्य आणि वारकरी संप्रदायाचा विचार घेऊन आपलं आयुष्य जगणारे, दुष्काळ पडल्यास ते त्याला तोंड देणारे, महाराष्ट्रातल्या साखर उद्योगाला हातभार देणारे, त्यासाठी कष्ट करणारे कुणी आहेत हा प्रश्न विचारला तर बीडचा हा उल्लेख त्या ठिकाणी केला जातो. आणि अशा जिल्ह्यामध्ये जे काही घडलं हे कुणालाही न पटणारं, न सोसणारं, अतिशय चमत्कारिक अशा प्रकारचं आहे. त्या तरुण सरपंचाची हत्या झाली. पंधरा वर्ष लोकांच्या पाठिंब्यानं त्या पदावर बसण्याचं काम ज्यांनी केलं, पंधरा वर्ष ज्या ती निवड झाली, त्याचा अर्थ लोकांच्या दैनंदिन सुखदुःखाशी समरस होणारा, वादविवादापासून दूर राहणारा असा हा तरुण कर्तबगार लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या गावामध्ये काम करतोय. जे काही घडलं त्याच्यात त्याचा काहीच संबंध नसताना कुणी येऊन कुणाला दमदाटी दिली, कुणाला मारझोड केली आणि त्याच्याबद्दलची तक्रार आल्याच्या नंतर त्याची चौकशी ही करण्याची भूमिका घेतली आणि ती चौकशी का करतो म्हणून कुणी बाहेर नाही येतं, व्यक्तिगत हल्ला करतो आणि शेवटी तो हल्ला हत्येपर्यंत जातो. हे चित्र अतिशय गंभीर अशा प्रकारचं आहे. याची नोंद ही राज्य आणि केंद्र सरकारला घ्यावीच लागेल. लोकसभेचं अधिवेशन काल संपलं आणि गेले दोन चार दिवस आम्ही बघतो आहोत तुमचे प्रतिनिधी बजरंग सोनवणे असतील, श्वेत लंके असतील आणि जे कोणी तिथं खासदार महाराष्ट्रातले आहेत त्यांनी हा प्रश्न उचलून धरला. गृहमंत्र्यांना भेटले, पार्लमेंटमध्ये यांनी स्वतः हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला आणि इथं न्याय द्या या प्रकारचा आग्रह बजरंग सोनवणे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी देशाच्या लोकसभेमध्ये मांडला. त्यांचं भाषण मी ऐकत होतो, मी काही त्यांच्या सभागृहात नाही आहे पण ऐकत होतो. सवन सभागृह ते जे काही सांगत होतं ते ऐकल्याच्या नंतर स्थगित झालं. या देशात या राज्यात काय चाललं आहे अशा प्रकारचे प्रश्न नंतर लोक विचारायला लागले. हे दुखणं जिथं मांडायला हवं आहे तिथं मांडलं. त्यांनी एकच गोष्ट सतत सांगितली की सूत्रधार याच्या खोलात गेलं पाहिजे. आणि यांचे सगळे सुसंवाद कोणाकोणाशी झाले, मग तो टेलिफोनवर असेल, आणखीन कशावर असेल, ते सगळे त्याची जी काही माहिती आहे ती काढली पाहिजे, त्याच्या खोलात गेलं पाहिजे आणि त्यामधून वस्तुस्थिती ही सगळ्यांच्या समोर.